इचलकरंजीतील डीकेटीईच्या सिव्हिल इंजिनिअरिंग विभागातील पाच विद्यार्थ्यांची महाराष्ट्र शासनाच्या विविध सार्वजनिक क्षेत्रात नोकरीसाठी निवड झाली आहे. रोहिणी पाटील, अक्षिता शेळके, नंदिनी काळे, ऋतिक दुधाळ आणि शुभम नानेकर अशी त्यांची नावं आहेत. या विद्यार्थ्यांवर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. सिव्हिल इंजिनिअरिंग विद्यार्थ्यांसाठी अनेक संधी उपलब्ध आहेत. या संधीचा इचलकरंजीतील डीकेटीईच्या विद्यार्थ्यांना फायदा व्हावा या हेतूनं डीकेटीईमध्ये गव्हर्नमेंट सेक्टरमधील नोकरीसाठी वेळोवेळी तज्ज्ञांचं मार्गदर्शनपर व्याख्यान, कार्यशाळा घेतली जाते. त्याचा लाभ विद्यार्थ्यांना होतोय. त्यातून डीकेटीईच्या सिव्हिल विभागातील पाच विद्यार्थ्यांना शासकीय विभागात नोकरी लागली. त्यामध्ये रोहिणी पाटील हिची असिस्टंट टाउन प्लॅनर म्हणून निवड झाली आहे. अक्षिता शेळके हिची ज्युनियर इंजिनियर म्हणून वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटमध्ये, नंदिनी काळे आणि शुभम नानेकर या दोघांची पी डब्ल्यू डी खात्यात, तर ऋतिक दुधाळ याची ज्युनियर इंजिनियर म्हणून नगर परिषदेत निवड झाली आहे. या विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, संचालिका प्राध्यापिका डॉक्टर एल एस आडमुठे, विभाग प्रमुख ए एल मुल्ला यांनी त्यांचं अभिनंदन केलं.